आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
एकट्या राहणाऱ्या महिलेच्या घरात मध्यरात्रीच्या वेळेस घुसून जबरी चोरी करणारी टोळी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. पारगाव का पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊचा चार, तीनशे एकतीसचा चार, तीनशे पाच अ, तीनचा पाच नुसार दाखल होता. फिर्यादी नामे सविता चंद्रकांत पोंदे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार पोंदेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या आपल्या शेतातील घरात एकट्या राहत असून पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या वेळेस तीन अज्ञात तोंड बांधलेल्या इसमांनी त्यांच्या घरात घुसून त्यांचे दागिने तसेच रोख रक्कम जबरीने चोरून नेली होती. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याच्या सूचना गुन्हे शाखेच्या पथकाला माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो यांनी दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखा पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की काठापूर येथे राहणाऱ्या अंकुश बबन करंडे, राहणार काठापूर, आंबेगाव, जिल्हा पुणे याने त्याच्या इतर दोन साथीदारांसह हा गुन्हा केला आहे. मिळालेल्या बातमीवरून सदर इसमास चौकशी कामी ताब्यात घेतले असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्याने त्याचा साथीदार जळगाववरून ऊस तोडणी कामी करिता पारगाव येथे आलेल्या राहुल भास्कर पाटील, राहणार टिटवी, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव, तसेच फिर्यादीशी पूर्वीपासूनच ओळख असलेली महिला नामे अश्विनी उर्फ सोनी राजू पवार, राहणार पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांच्यासोबत मिळून सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलंय. वरील तीनही आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपास कामी त्यांना पारगाव कारखाना पोलीस स्टेशनचे एपीआय नेताजी गंधारे यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख सो, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे सो यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रेय मोहिते, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले, पोलीस हवालदार अजित भुजबळ, पोलीस हवालदार हेमंत विरोळे, police constable Nilesh Supekar यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon.
मुख्य संपादक अय्यूब Shaikh, Pargaon.
Never miss an update.